डोळे बंद करूया, आपण वचनात जाणार आहोत. पिता परमेश्वरा, प्रभू येशूच्या नावात आम्ही आज समयी सर्व एकत्र आलोय, तुझी भक्ती केली प्रभू, आणि आता आम्ही विश्वास ठेवतो परमेश्वरा की आता वचनाद्वारे तू आमच्याशी बोलणार. परमेश्वरा, आम्ही प्रार्थना करतो देवा, आता जे काही वचन घेऊ आजच्या ह्या वचनांद्वारे तू आम्हाला स्पर्श कर, आशीर्वादित कर. पवित्र आत्मा, मुख माझे असू दे पण शब्द तुझे असू दे. तू आम्हाला शिकव प्रभू, कारण तू आमचा उत्तम शिक्षक आहे. पवित्र आत्मा, प्रत्येक शब्द तुझ्यापासून असू दे, कारण तू आमचा शिक्षक आहे प्रभू. आजच्या वचनाद्वारे प्रत्येक व्यक्ती आशीर्वादित होऊ दे, प्रत्येक व्यक्तीला स्पर्श होऊ दे, प्रत्येकाचं दुःख आनंदात बदलू दे, प्रत्येकाच्या जीवनातल्या निराशा निघून जाऊ दे, प्रत्येक जण परमेश्वर आशीर्वादित होऊ दे. येशूच्या नावात ही प्रार्थना करते, म्हणून देवा तू ऐक, आमेन. Praise Lord. नुकताच आपण ख्रिसमस साजरा केलेला आहे आणि म्हणून आज ख्रिसमस विषयीच आपण पुढचा विषय घेणार आहोत. बायबलमध्ये दिले योहान शुभवर्तमान तिसरा अध्याय पाचवा अध्याय पाचवा अध्याय काढला. पाचवा अध्याय आणि वचन काढूया 38. त्याचा शब्द तुम्हामध्ये राहत नाही, कारण ज्याने त्याला पाठवले त्याचा तुम्ही विश्वास धरीत नाही. देवाचा शब्द तुम्हामध्ये राहत नाही, कारण ज्याला त्याने पाठवले त्याचा तुम्ही विश्वास ठेवत नाही. 29 वचन, तुम्ही शास्त्रलेख शोधून पाहता, कारण त्यामध्ये तुम्हाला सर्व कालचे जीवन आहे असे तुम्हाला वाटते, कारण तेच तर माझ्याविषयी साक्ष देणारे आहे. तरी तुम्ही जीवन मिळवण्यासाठी माझ्याकडे येण्यास इच्छित नाही. Praise Lord. प्रभू या ठिकाणी म्हणत आहे की तुम्ही शास्त्रलेख शोधून पाहता, कारण त्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की काय आहे, सार्वकालिकाचं जीवन आहे, पण ते जीवन मिळवण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येत नाही. मला जीवन मिळवण्यासाठी मला येशूकडे आलं पाहिजे.
जीवन मिळवण्यासाठी मला येशूकडे आलं पाहिजे.
Praise Lord. येशू काय म्हणत आहे या ठिकाणी, परंतु जीवन मिळवण्यासाठी माझ्याकडे तुम्ही येत नाही, माझ्याकडे तुम्ही आम्ही कोणाकडे गेलो पाहिजे?
येत नाही.
येशूकडे गेलो पाहिजे. Praise Lord. आणि म्हणून आता आपण येशूकडे जाऊया.
Praise the Lord.
Hallelujah.
Bible सांगतं, लूक शुभवर्तमान, येशू ख्रिस्ताचा जन्म झाल्यानंतर 8 दिवसानंतर त्याला मंदिरात नेतात. कुठे नेतात?
मंदिरामध्ये.
लूक शुभवर्तमान या अध्यायामध्ये आपण बघणार आहोत का त्याला मंदिरात नेतात. आज या वचनातून जाणार आहोत. जो प्रभूंचा प्रभू, राजांचा राजा, जो देवाचा पुत्र, याला मंदिरात नेण्यात आलेला आहे 8 दिवसाचा असताना. किती दिवसाचा असताना? 8 दिवसाचा असताना. आणि मग काय झालं, आपण वचनात पाहणार आहोत की या अध्यायामध्ये तो का मंदिरात आला होता. लूक शुभवर्तमान आपण काढणार, दुसरा अध्याय, पहिला अध्याय आणि 31-25 वर्ष वचनापासून जाऊया. तेव्हा पहा, यरुशलेमेत शिमोन नावाचा कोणी माणूस होता. तो माणूस न्यायी आणि भक्तिमान असून इस्रायलाच्या सांत्वनाची वाट पाहत असे. पवित्र आत्मा त्याच्यावर होता. Praise Lord. तो कशाची वाट पाहत होता? इस्रायलच्या सांत्वनाची. म्हणजे देवाचं लोकांचं सांत्वन व्हावं, देवाची लोक बंधनातून सुटले जावे, देवाचे लोक श्रापातून सुटले जावे, अशा एका तारणाऱ्याची तो वाट पाहत होता. कोण? शिमोन नावाचा
कोणी एक माणूस.
कोणी एक माणूस. कारण बायबल सांगतं की अगदी पूर्वजांपासून शास्त्रलेखांमध्ये लिहून ठेवलं होतं की तुमच्यासाठी तारणारा येणार आहे, तुमचं दुःख आनंदात बदलेल, तुम्हाला श्रापातून मोकळीकता देईल, तुम्हाला पापातून तुमची सुटका करेल, तुम्हाला सैतानाच्या राज्यातून बाहेर काढेल, तुम्हाला देवाच्या पुत्राच्या राज्यात तो घेऊन जाईल. आणि बायबल सांगतं की हा शिमोन नावाचा जो माणूस होता, हा त्या मंदिरात त्या प्रभूची वाट पाहत होता. बायबलमध्ये दिलंय की विचार करा, असे कित्येक बालक त्या ठिकाणी आले असतील. तो जगत होता एकच गोष्टीसाठी का या मंदिरामध्ये तो तारणारा येईल, त्या बाळाला घेऊन येतील. कारण ते एकच मंदिर असं होतं, तिथं बाळाला समर्पित करण्यासाठी अनेक लोक त्या मंदिरात लेकरांना घेऊन येत होते. आणि हा जिवंत एकच गोष्टीसाठी होता का एक ना एक दिवस या जगाचा तारणारा देवाचा पुत्र या मंदिरात येणार आहे, ते बाळ या मंदिरात येणार आहे. आणि म्हणून बायबल सांगतं की तो इस्रायलच्या सांत्वनाची वाट पाहत होता. कोणाची वाट पाहत होता? सांत्वन करणाऱ्याची, देवाच्या लोकांचं सांत्वन करणाऱ्याची तो वाट पाहत होता. पुढचं वचन, प्रभूच्या ख्रिस्ताला पाहण्यापूर्वी तू मरण पावणार नाही असे पवित्र आत्म्याने त्याला प्रकट केले होते. त्याला असं सांगण्यात आलं होतं की जोपर्यंत तू ख्रिस्ताला, जो प्रभू येशू तारणारा आहे, या जगाचा तारणारा आहे, जो देवाचा पुत्र आहे, तो ह्या जगात आल्यानंतर जोपर्यंत तू त्याला पाहत नाहीस तोपर्यंत तू मरणार Praise Lord.
नाही.
आणि म्हणून तो काय करत होता? आपलं जीवन जगत असताना त्या तारणाऱ्याची वाट पाहत होता. Praise Lord. पुढचं वचन काय सांगतं बघा, 27. आणि तो आत्म्यात असता मंदिरात आला आणि जेव्हा आई बापाने येशू बाळकाला त्याच्याविषयी नियमशास्त्राच्या रीतीप्रमाणे करण्याकरता आत आणले, तेव्हा त्याने त्याला आपल्या हातावर घेऊन देवाचा धन्यवाद केला आणि म्हटले, हे प्रभू, आता तू आपल्या वचनाप्रमाणे आपल्या दासाला शांतीने जाऊ देतोस, कारण माझ्या डोळ्यांनी तुझे तारण पाहिले आहे. ते तू सर्व राष्ट्रांच्या लोकांच्या मुखासमोर तयार केले आहे. ते राष्ट्रांना प्रकटीकरणासाठी उजेड आणि तुझे लोक इस्रायल यांचं वैभव आहे. बघा, येशू ख्रिस्ताला त्या मंदिरात ते याजकाकडे घेऊन आले होते. Praise Lord. पहिली गोष्ट यासाठी की त्याचं नाव ठेवण्यासाठी, दुसरी गोष्ट त्याला समर्पण करण्यासाठी, तिसरी गोष्ट त्याची सुनता करण्यासाठी मंदिरात आणले होते. कारण बायबल सांगतं की नियमशास्त्रानुसार 8 दिवसाच्या नंतर बाळाला काय करतात? सुनता करतात. काय करतात? सुनता करतात. आणि बायबल सांगतं की प्रभू येशू ख्रिस्ताची पण सुनता करण्यात आली, कारण त्याला गलतीकरांस पत्राचा चौथा अध्याय चौथं वचन जर वाचलं, नियमशास्त्राच्या प्रत्येक आज्ञा त्याला पूर्ण करायच्या होत्या. म्हणून आज आम्हाला येशूकडे पाहणं गरजेचं आहे, कारण की जे काही येशूसाठी केलेलं आहे ते आम्ही केलेलं आहे, आमच्यामध्ये केलं आहे. काय केलेलं आहे?
आमच्यामध्ये.
आमच्यासाठी केलेलं आहे. कारण बायबल सांगता तो मेला आणि जिवंत झाला. आम्ही पण पापात मेलो आणि जिवंत झालो येशूमध्ये, कारण प्रभू येशू आणि आम्ही एक आहोत. Praise Lord. आणि त्यांनी नियमशास्त्र पूर्ण केले, म्हणजे आम्ही नियमशास्त्रातल्या प्रत्येक आज्ञा काय केल्या?
पूर्ण केले.
म्हणून प्रभू येशू म्हटला की तुम्ही जीवन मिळवण्यासाठी शास्त्रलेख शोधून पाहता, पण तुम्ही माझ्याकडे येत नाही. जीवन मिळवण्यासाठी तुम्ही पण माझ्याकडे येत नाही.
शास्त्रलेख शोधून येत नाही.
आणि म्हणून आज आपण बघणार आहोत की ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त 8 दिवसाचा होता, त्याची सुनता करण्यात आली, नियमशास्त्रानुसार त्याचं नाव ठेवण्यात आलं. येशू हे नाव गब्रिएलने सांगितलं होतं. तिसरी गोष्ट, त्याला समर्पण मंदिरात करण्यात आलं. काय करण्यात आलं?
समर्पण करण्यात आलं.
बायबल सांगतं 40 दिवसानंतर त्याला समर्पण करणं गरजेचं होतं. 40 दिवस म्हणजे सव्वा महिना. बाळंतीन बाई सव्वा महिना झाल्यानंतर त्या बाळाला मंदिरात आणायचे समर्पण करण्यासाठी. कारण बायबल काय मध्ये दिलेलं आहे का, नियमशास्त्रामध्ये असं दिलेलं आहे की देवाचं वचन असं सांगतं, प्रथम जन्मलेलं हे माझं बाळा माझं आहे, फळ माझं आहे. प्रथम जन्मलेलं, मग ते माणूस असो की तो पशु असो, तो कोणाचा आहे? माझा आहे. आणि म्हणून त्याला समर्पित करत होते. जर पशु असेल तर त्याला बलिदान देत होते आणि जर माणूस असेल तर ते खंडणी भरून त्याची सोडवत होते. पैसा देऊन त्या मंदिरात त्या बाळाला सोडवत होते.
लक्षपूर्वक ऐका, कारण पहिलं फळ हे देवाचं होतं. मग ते माणसाचं असो का ते जनावराचं असो किंवा पशुचा असो. Praise Lord. आणि म्हणून त्याला समर्पण करण्यासाठी बायबलमध्ये दिलेलं आहे की त्या ठिकाणी त्या याचकाकडे आणलं होतं.
नेण्यात आला.
आणि बायबलमध्ये दिलेलं आहे का त्या याचकाला सांगण्यात आलं होतं की जोपर्यंत तू देवाच्या पुत्राला पाहणार नाही, त्या तारणाऱ्याला तू जोपर्यंत पाहणार नाही, तोपर्यंत तू मरणार नाही.
मरणार नाही.
आणि तो याजक त्या मंदिरामध्ये एकच गोष्टीसाठी जगत होता. कशासाठी? की एक ना एक दिवस माझा तारणाऱ्याला मी पाहणार आहे. Praise Lord.
Hallelujah.
बायबलमध्ये दिलेलं आहे की आज आपल्याला परमेश्वराने वचन दिलेलं आहे का येशू 2024 वर्षापूर्वी या जगामध्ये आला आपल्यासाठी तारण घेऊन. काय घेऊन?
तारण घेऊन.
सार्वकालिक जीवन घेऊन. आता प्रभू येशू पुन्हा येणार आहे न्याय घेऊन, न्याय करण्यासाठी. काय करण्यासाठी?
न्याय करण्यासाठी.
जितके विश्वास ठेवतील ते तारले जातील, जे विश्वास ठेवले जाणार नाही ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी पुन्हा उठवले जातील. Praise Lord. म्हणून जीवनाचं पुनरुत्थान आणि न्यायाचं पुनरुत्थान कधी विसरायचं?
हालेलुया. नाही.
जर हा शिमोन ज्याला परमेश्वराने सांगितलं होतं की जोपर्यंत तू त्या तारणाऱ्याला, त्या बाळकाला तू पाहणार नाही तोपर्यंत तू मरणार नाही. आणि जेव्हा त्या लहान बाळाला त्या मंदिरात घेऊन आले, तो याचकाने पवित्र आत्म्याने सांगितलं का ज्या बाळाची तू वाट पाहत आहे तो हाच आहे. आज ह्या शिमोनच्या द्वारे, ह्या याचकाच्या द्वारे आम्हाला शिकायचं आहे की आमच्याकडे सुद्धा तो तारणारा परत येणार आहे, हे वचन आहे.
आमेन. हालेलुया.
आणि बायबल सांगतं की आम्ही त्या तारणाऱ्याची परत येण्याची वाट पाहिली पाहिजे.
वाट पाहिली पाहिजे.
तारणाऱ्याच्या परत येण्याची आम्ही वाट पाहिली पाहिजे.
वाट पाहिली पाहिजे.
कारण बायबल सांगतं की आपल्याला सर्वांना वचन माहिती आहे की 10 कुमारी, 5 मूर्ख होत्या आणि 5 कशा होत्या?
शहाण्या.
शाण्या होत्या. 5 मूर्खांनी काय केलं? तेलच घेतलं नाही आपल्या कुपीमध्ये, पण शाण्यांनी काय घेतलं होतं?
तेल.
तेल आणि दिवे दोन्ही घेतले होते. आणि जे तयार असतील ते वराबरोबर सामोरे जायला किंवा त्याच्याबरोबर जायला तयार राहतील.
निघाल्या.
आपल्याला आज या दिवसांमध्ये एक गोष्ट शिकायची आहे. जर शिमोन याजक त्या देवाची, त्या बाळकाची वाट पाहत होता, तर आज आपल्याला सुद्धा त्या तारणाऱ्याची वाट पाहायला शिकलं पाहिजे, जो आपल्याकडे एक वचन आहे की तो पुन्हा येणार आहे.
आमेन. आमेन.
म्हणून एका वचनात दिले 1 पेत्रामध्ये की आमच्याकडे एक असं भविष्य वचन आहे जे अंधारात प्रकाश देणाऱ्या दिव्याप्रमाणे आहे. जरी आमच्या जीवनात अंधार आहे, पण ते प्रकाश देणाऱ्या दिव्याप्रमाणे आहे. काढू ते वचन आपण, 2 पेत्र आपण काढूया वचन आणि परत या वचनात येणार आहोत. पण जसा देवाचा आत्मा आम्हाला चालवेल तसं आपण शिकूया. धन्यवाद येशू. 2 पेत्र पहिला अध्याय आणि वचनात जाऊया, कारण की या सिमोन याजकाप्रमाणे आम्ही त्या तारणाऱ्याची वाट पाहणारे झाले पाहिजे. पेत्राचं दुसरं पत्र पहिला अध्याय, पेत्राचं दुसरं पत्र पहिला अध्याय काढूया वचन. काढलं?
19.
हा, 19 वचन. आपल्याजवळ अधिक निश्चित असे भविष्य वचन आहे, ते अंधाराच्या ठिकाणी प्रकाश देणाऱ्या दिव्याप्रमाणे आहे असे मानून दिवस उजाडापर्यंत, पहाटेचा तारा तुमच्या अंतःकरणात उगवेपर्यंत तुम्ही त्याकडे चित्त द्याल तर बरे कराल. Praise Lord.
Hallelujah.
पहाटेचा तारा तुमच्या अंतःकरणात उगवेपर्यंत तुम्हाला त्याच्याकडे चित्त लावायचं आहे.
उगवेपर्यंत.
आमच्याकडे असे निश्चित असं भविष्यवचन आहे, म्हणजे येणाऱ्या काळाचं आमच्याकडे वचन आहे, भविष्यवचन. बायबल सांगतं ते अंधाराच्या ठिकाणी प्रकाश देणाऱ्या दिव्याप्रमाणे आहे.
दिव्याप्रमाणे आहे.
येशू येणार आहे, येशू येणार आहे.
येणार आहे.
आणि म्हणून बायबल सांगतं की तो अंतकरात उगेपर्यंत, तो पहाटेचा तारा तुमच्या अंतकरात उगवेपर्यंत तुम्ही त्याकडे लक्ष द्याल किंवा चित्त लावाल तर बरे आहे.
त्याच्याकडे करा.
होऊ शकतं आज आम्हाला इतकं काही माहीत नसेल, आम्ही अज्ञानात असू, आम्ही अंधारात असू, आम्ही अविश्वासामध्ये, कुठंतरी अविश्वासामध्ये असू, का हे खरं आहे का, खरंच तारणारा येणार आहे का, खरंच तारणारची वाट आम्ही पाहिली पाहिजे का, खरंच हे सार्वकालिक जीवनाविषयी जर आम्हाला बायबल सांगतं ते नक्कीच आहे का, खरंच मला ते सार्वकालिक जीवन मिळेलच का, असं आमच्यामध्ये अजून कदाचित अंधार असेल. पण आमच्याकडे असं भविष्यवचन आहे, त्या अंधाराच्या जागी प्रकाश देणाऱ्या ताराप्रमाणे आहे.
प्रकाश.
आणि म्हणून बायबल सांगतं की आमच्या अंतःकरणात ते उगवेपर्यंत, तो पहाटेचा तारा आमच्या अंतःकरणात उगवेपर्यंत आम्हाला त्याच्याकडे चित्त लावणं गरजेचं आहे. मागी लोकांना त्या ताऱ्याने काय केलं होतं, येशूपर्यंत घेऊन गेला होता. Praise Lord. जो पहाटेचा तारा आहे, जो तारा आहे, त्या ताऱ्यानेच त्या मागी लोकांना येशू जिथं जन्मलेला आहे तिथं घेऊन गेलेला आहे.
येशूपर्यंत.
हा पहाटेचाच तारा आम्हाला जागृत ठेवील, देवाच्या उपस्थितीमध्ये ठेवील, देवाच्या चरणाजवळ ठेवील. पण त्या पहाटेच्या ताऱ्याकडे आम्ही किंवा त्या भविष्य वचनाकडे आम्ही चित्त लावलं पाहिजे.
शिमोन तो याजक कोणाकडे चित्त लावलं होतं? त्याच्याकडे एक वचन होतं. त्याला एक वचन सांगितलं होतं की एक बाळ येणार आहे, देवाचा पुत्र जगामध्ये येणार आहे, या जगाचा तारणारा येणार आहे, ज्याच्याजवळ सार्वकालिक जीवन आहे, जो पापापासून मोकळं करणार आहे, श्रापातून मोकळीकता देणार आहे, इस्रायलचं सांत्वन करणार आहे. तो येईल आणि जेव्हा तू त्याला पाहशील तेव्हाच तू मरणार आहे. म्हणजे त्याचा जगण्याचा एक उद्देश काय होता? त्या तारणाराला पाहण्याचा, त्या तारणाराला पाहण्याचा उद्देश होता. आमच्याकडे सुद्धा एक भविष्य वचन आहे. Praise Lord. आज आम्हाला एकच गोष्ट शिकायचं आहे. मी तर एकच सांगेल का प्रत्येक व्यक्ती उठवला जाणार एक न्यायासाठी, एक जीवनाच्या पुनरुत्थानासाठी, न्यायाच्या पुनरुत्थानासाठी, जीवनाच्या पुनरुत्थानासाठी. म्हणून आमच्याकडे एक भविष्य वचन आहे, त्याकडे आम्ही चित्त लावलं पाहिजे. या शिमोन याजकासारखं आम्ही त्या तारणाराची वाट, आता तो आम्हाला तारण घेऊन येणार नाही, आता आता न्याय करण्यासाठी येणार आहे. 2024 वर्षापूर्वी तो तारण घेऊन आला, सार्वकालिक जीवन घेऊन आला. त्याने मृत्यू आमच्यासाठी घेतलं, तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाला आणि स्वर्गात तो घेतला गेला आणि म्हटला जसा मी चाललोय तसंच मी परत येणार आहे. तो आता न्यायासाठी परत येणार आहे. पण आमच्याकडे एक भविष्यवचन आहे, ते कसं या अंधाराच्या जागी प्रकाश देणाऱ्या दिव्याप्रमाणे आहे. म्हणून पहाटेचा तारा आमच्या अंतःकरणात उगेपर्यंत आम्हाला त्या भविष्यवचनाच्या कडे चित्त लावायचं आहे. Praise Lord. बघा कित्येक बाळक त्या मंदिरात येऊन गेले असतील. तो तर त्याचा उद्देश एकच होता, ते बाळ येणार आहे या मंदिरात समर्पण करण्यासाठी. किती बाळाला आणत होते, कारण की पहिला जन्मलेला कधी पण त्या मंदिरात समर्पण करण्यासाठी घेऊन यायचे. आणि बायबल सांगतं निर्गममध्ये असं दिलंय की आपण जे काही पैसा असेल, जे काय आहे ते त्या याजकाला त्या मंदिरामध्ये द्यायचं आणि त्याला सोडवून घ्यायचं. कारण पहिला जन्मलेला कोणाचं असायचं? देवाचं. पशु जर असायचं त्याला देवाला अर्पण करायचं. माणूस जर असं त्याची सोडवणूक करून घ्यायची. का? कारण बायबल सांगतं पापामुळे मनुष्य सैतानाचा गुलाम होता. कुणाचा गुलाम होता? सैतानाचा गुलाम होता. म्हणून एका वचनात दिलंय की सोने, रुपे आणि चांदी आणि नाशवंत वस्तूपासून नाही, तर येशूच्या रक्ताच्या द्वारे तुम्हाला विकत घेतलेला आहे. आम्ही येशूच्या रक्ताने काय झालेलं आहे? विकत घेतलेला आहे. समर्पण करणं म्हणजे आम्ही आमचा जीव सोडवून घेणं आहे, देवाला वाहणं आहे. Praise Lord. म्हणून असे कित्येक बाळक त्या मंदिरात आले असतील. कित्येक वेळेस तो ते वाट आणि त्याची वाट पाहणं म्हणजे ते एकच गोष्टीसाठी तो जगत होता का तारणारा, सांत्वन करणारा येणार आहे. कारण त्याला सांगितलं होतं, जोपर्यंत तुझ्या डोळ्याने तू पाहणार नाही तोपर्यंत तू मरणार नाही. आणि पुढे तो काय म्हणतोय की प्रभू माझ्या डोळ्याने मी आता तारणाराला पाहिलं, मला शांतीने जाऊ दे. Praise Lord. काढा वचन.
योहान आपला लूक शुभवर्तमान पहिला अध्याय. का त्या मंदिरात त्या बाळक आल्यानंतर तो काय म्हटला की प्रभू, तुझं तारण माझ्या डोळ्यांनी मी पाहिलं आहे.
पाहिलं आहे.
काढू वचन ते लूक शुभवर्तमान
पहिलं वचन
आणि 29 वचन, पहिला अध्याय आणि 29 वचन किंवा 28 वाचूया. तेव्हा त्याने त्याला आपल्या हातावर घेऊन देवाचा धन्यवाद केला. कोणाला हातावर घेतले? येशू बाळाला.
बाळाला.
म्हणा येशू आपल्या हातावर घेतले आणि देवाला काय दिलं?
येशू बाळाला आपल्या हातावर घेतले, धन्यवाद दिला.
धन्यवाद केला आणि म्हटलं की हे प्रभू, आता तू आपल्या वचनाप्रमाणे आपल्या दासाला शांतीने जाऊ देतोस. कुठे जाऊ देतोस?
शांतीने.
देवाच्या घरी. आता माझा जगण्याचा उद्देश संपला, आता मला शांतीने, कारण माझ्या डोळ्यांनी तुझं तारण पाहिलं आहे.
संपला. जाऊ दे.
Praise Lord. येशू कोण होतं? तारण होतं.
तारण.
हा तारणारा पाहण्यासाठी जिवंत होता. पुढचं वचन, ते तू सर्व राष्ट्रातील लोकांच्या मुखासमोर तयार केले आहे. ते तारण तू सर्व राष्ट्रातील लोकांच्या मुखासमोर काय केलं आहे?
तयार केलं आहे.
ते राष्ट्रांना प्रकटीकरणासाठी उजेड आणि तुझे लोक इस्रायल यांचं वैभव आहे. आम्हाला प्रकटीकरणासाठी उजेड आहे. आम्हाला ते प्रकट व्हावं, आम्हाला ते उजेड प्राप्त व्हावं, आम्ही अंधारातून बाहेर यावं म्हणून तो आमच्यासाठी उजेड झाला राष्ट्राच्या लोकांसाठी. आणि जे इस्रायल आहेत, जे देवाचे निवडलेले आहेत, त्यांच्यासाठी तो वैभव होता. Praise Lord. पुढचं वचन 33, तेव्हा त्याच्याविषयी ज्या गोष्टी सांगितल्या त्यावरून त्याचा बाप त्याची आई ही आश्चर्य करू लागली आणि शिमोनाने त्याला आशीर्वाद दिला. त्याची आई मरिया हिला म्हटले, पहा, इस्राएलातील पुष्कळांचे पडणे पुन्हा उठणे यासाठी ज्या विरुद्ध बोलतील अशा चिन्हासाठी ठेवलेलं आहे. पडणे आणि पुन्हा उठणे. Praise Lord. इस्रायलचे पडणे आणि पुन्हा उठणे किंवा मरणे आणि पुन्हा उठणे. इस्रायल लोक मरतील पण पुन्हा उठवले जाणार आहे. याच्यासाठी तो चिन्ह ठेवलेला आहे. जे लोक विश्वास ठेवतील किंवा नाही ठेवले तरी जे मरणार ते परत उठवले जाणार आहे. पुढचं वचन, आणखी तुझ्या स्वतःच्या जीवातून तलवार भोसकून पार जाईल, हे अशासाठी की पुष्कळांच्या अंतःकरणातले विचार प्रकट व्हावे. आणि त्याने भविष्यवाणी सांगितली की तुझ्या जीवातून तलवार आरपार जाणार आहे. एका आईला त्याने एक भविष्यवाणी सांगितली हे याचकाने की तुझ्या जीवातून तलवार आरपार, म्हणजे ज्या वेळेस तू तुझ्या पुत्राला वधस्तंभावर देताना पाहशील, वधस्तंभावर त्याला लोक मारतील, त्याला भोसकून टाकतील, तुझ्या काळजामध्ये तलवार अंतःकरणात आरपार जाईल.
आरपार जाईल.
त्या आईच्या अंतःकरणामध्ये तलवार कशी जाईल? ती आरपार जाईल.
आरपार
पण त्याचा उद्देश काय होता? पुष्कळांच्या अंतःकरणातले विचार प्रकट व्हावे.
प्रकट व्हावे.
देवाचं वचन तलवार आहे. बायबल सांगतं ते आमच्या अंतःकरणाचे विचार आहेत, ते काय करते? ते प्रकट करते. काय करते? देवाचं वचन आमच्या अंतःकरणातले विचार काय करते? प्रकट करते. तसं बायबल सांगते ते यासाठी होणार होतं. पुढचं वचन, आणि आशेराच्या वंशातली फनुएलाची मुलगी हन्ना नावाची कोणी एक भविष्यवादीन होती. ती फार म्हातारी झाली होती. ती आपल्या कुवारपणापासून 7 वर्ष नवऱ्याजवळ राहिली होती आणि 84 वर्षापर्यंत ती विधवा म्हणून होती. ती मंदिर सोडून न जाता रात्रंदिवस उपासन आणि प्रार्थनेनी सेवा करत होती. तिनेही त्याच घटकेस येऊन देवाची उपकार स्तुती केली आणि जे येरुशलेमेच्या खंडणीची वाट पाहत होते त्या सर्वांना ती त्याच्याविषयी सांगू लागली. नंतर प्रभूच्या नियमशास्त्राप्रमाणे सर्व समाप्त केल्यावर तो गालिलात आपले नगर नासरेत येथे माघारी गेला. त्या ठिकाणामध्ये बायबलमध्ये दिले का हे हन्ना नावाची संदेष्ट्री होती, भविष्यवादीन होती. ती म्हातारी झाली होती, 80 वर्षाची झाली होती, पण ती रात्रंदिवस कुठं होती? प्रार्थना आणि उपवास करत होती. कारण तिला पण सांगितलं होतं का ते बाळक येणार आहे, तो तारणारा येणार आहे. पण जेव्हा तिने पाहिलं का तो तारणारा आला, तेव्हा बायबलमध्ये दिलेलं आहे की ती सर्व लोकांना त्याच्याविषयी सांगू लागली.
सांगू लागली.
तिने त्याच घटकेस येऊन देवाची उपकार स्तुती केली आणि येरुशलेमेच्या खंडणीची जे वाट पाहत होते सर्वांना ती त्याच्याविषयी सांगू लागली. ती हन्ना संदेष्ट्री ते येशूविषयी सांगू लागली. तारणारा आला बरं का? हालेलुया. तारणारा आला बरं का?
Yes. Amen.
ज्याच्याजवळ जीवन आहे तो आला बरं का? ज्याची आपण वाट पाहत आहोत तो आला बरं का?
Amen.
80 वर्षाची म्हातारी सर्व लोकांना सांगत फिरते, मंदिरात कोण आला होता माहितीये का? देवाचा पुत्र तारणारा, मी पाहिले त्याला. हालेलुया.
Hallelujah.
आज आपण एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे का जो तारणारा तारण घेऊन 2024 वर्षापूर्वी या जगात आला, तो पुन्हा आपल्याला न्यायला येणार आहे. आपण त्याची वाट पाहणारे झालं पाहिजे. आमच्याकडे पण एक वचन आहे, तो पुन्हा येणार आहे. आपल्याकडे पण एक वचन आहे, तो पुन्हा येणार आहे.
पुन्हा येणार आहे.
आणि हेच वचनाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. याच वचनाकडे लक्ष देऊन आपण जिवंत राहिलो पाहिजे. शिमोनासारखं आणि हन्नासारखं. ते यासाठीच त्या मंदिरात ते जगत होते की त्या तारणाऱ्याला आम्ही पाहणार आहोत, त्या बाळाला आम्ही पाहणार आहोत, देवाच्या पुत्राला आम्ही पाहणार आहोत. आणि त्यानंतर आल्यानंतर हा याजक म्हटला, शिमोन म्हटला, प्रभू आता मला शांतीने जाऊ द्या. पण ही 80 वर्षाची हन्ना सगळ्यांना सांगत फिरली, ज्याची आम्ही वाट पाहणार आहोत तो आला. Praise the Lord.
Hallelujah.
वचनातून एकच मला शिकायचं होतं की जो प्रभू येशू ख्रिस्त 2024 वर्षापूर्वी या जगात आला, तारणारा म्हणून आला, तो पुन्हा आमचा न्याय करण्यासाठी, आम्हाला घेऊन जाण्यासाठी परत येणार आहे. फक्त वाट पाहणारे बनूया आपण त्याची.
Praise Lord. म्हणून काहीही असू द्या, तेरे रहने से मुझे काफी है यीशु, तेरे पीछे पीछे चलूंगा मैं यीशु, तेरा नाम काफी है, तेरा शब्द काफी है, तेरी नजर काफी है, तेरी छाया काफी है, तेरा नाम काफी है, तेरा शब्द काफी है, तेरी नजर काफी है, तेरी छाया काफी है, तुम रहने से मुझे काफी है यीशु. तेरे पीछे पीछे,
तेरे पीछे पीछे चलूंगा मैं यीशु,
तुम रहने से मुझे काफी है यीशु,
तेरे पीछे पीछे चलूंगा मैं यीशु,
तेरे लिए कुछ
असंभव नहीं, काफी है तेरी कृपा, तेरे बिना मिल सकती नहीं मुझको कहीं भी शिफा,
तेरे लिए
कुछ असंभव नहीं.
सर्वांनी गाऊया.
काफी है तेरी कृपा, तेरे बिना मिल सकती नहीं मुझको कहीं भी शिफा.
तेरा नाम काफी है,
तेरा नाम काफी है, तेरा शब्द काफी है, तेरी नजर काफी है, तेरी छाया काफी है,
तुम रहने से मुझे
काफी है यीशु, तेरे पीछे पीछे चलूंगा मैं यीशु, तुम रहने से मुझे काफी है यीशु, तेरे पीछे पीछे चलूंगा मैं यीशु.
काही असो प्रभू, पण तुझी वाट पाहणारे, तुझ्या मागे चालणारे, असं मला बनव प्रभू, असं आम्हाला बनव. तर बायबल सांगतं की माझी मेंढर ती माझी वाणी ऐकतात, ती परक्याच्या मागे जाणार नाही, ती माझ्या मागे येतील. प्रभू, तू म्हटला की शास्त्रलोक शोधून तुम्ही पाहता, कारण त्यामध्ये तुम्हाला जीवन आहे असं तुम्हाला वाटतं, पण ते जीवन मिळवण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येत नाही.
Yes, amen.
आम्ही तुझ्याकडे आलो, ते जीवनासाठी आम्ही तुझ्याकडे आलो आणि आम्ही त्याची वाट पाहत आहोत.
Yes, Lord.
देवा, तुझ्या प्रिय पुत्रासाठी धन्यवाद. त्याच्याकडून आमचं तारण केलं, धन्यवाद. त्याच्याकडून आमचं सांत्वन केलं, धन्यवाद. त्याच्याकडून आम्हाला पापातून, श्रापातून मुक्त केलं, तुला धन्यवाद. तुझे उपकार मानतो प्रभू, तुझे उपकार मानतो प्रभू. अनेकांना स्पर्श कर, अनेकांना मोकळीकता दे, अनेकांना तुझं तारण मिळू दे, तुझं सार्वकालिकाचं जीवन कळू दे प्रभू. आणि अनेक लोक देवा या वचनाद्वारे आशीर्वादित होते. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते, म्हणून माझ्या देवा तू ऐक.
Amen.
Praise.